INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. युवा सेनेचे धडाडीचे युवा नेतृत्व ऋषभ गायकवाड यांच्या माध्यमातून हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तथा मोठा सण असणाऱ्या दिवाळीच्या समस्त अंबरनाथकरांना शिवसेना तसेच युवासेना परिवाराच्या माध्यमातून मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या असून समस्त अंबरनाथकरांना सदर वर्ष सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी तसेच आरोग्यमय जावो अशा सदिच्छा व्यक्त करताना श्वानप्रेमी तसेच पर्यावरणवादी अशी ओळख असणाऱ्या युवा सेनेचे ऋषभ गायकवाड यांनी दिवाळीनिमित्त काही टवाळखोरांकडून फटाके फोडताना जाणीवपूर्वक भटक्या कुत्र्यांच्या आजूबाजूला जाऊन फटाके लावणे तसेच त्यांना दुखापत करणे असे अनुचित प्रकार घडू नयेत याची दक्षता पालक, मुले तसेच नागरिकांनी घेण्याबाबतचे आवाहन ऋषभ गायकवाड यांनी केले. तसेच असे कोणतेही अनुचित प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियाद्वारे निदर्शनास आल्यास सदर व्यक्ती तथा त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल करण्याबाबतचा इशारा देखील युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा श्वानप्रेमी अशी ओळख असणाऱ्या ऋषभ गायकवाड यांनी टवाळखोरांना दिला आहे. सदर प्रसंगी ऋषभ गायकवाड यांच्या समवेत युवासेना उपशहर प्रमुख युनुस चौधरी, महेश वाल्मिकी तसेच विधानसभा उपाध्यक्ष शब्बीर खान उपस्थित होते. Bureau report, India Times News.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय महाराष्ट्र. मी ऋषभ गायकवाड, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तसेच अंबरनाथ शहर शिवसेना व युवा सेनेचे माझे सगळे मित्र परिवार यांच्याकडून दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचं हा वर्ष भरभराटीचं व समृद्धीचं जावो हीच प्रार्थना. मी सांगू इच्छितो सगळ्यांना की दिवाळी दरवर्षी जशी आपण साजरा करतो तशीच ह्या वर्षीसुद्धा उत्साहात आनंदात आपल्याला साजरी करायची आहे. पण एक मुद्दा आहे माझा, तो मी इथे मांडतो की <clears throat> आपल्या विभागात आपल्या घराबाहेर जे श्वान राहतात, स्ट्रीट डॉग आपण त्यांना म्हणतो, लहान पोरं त्यांच्यावर फटाकडे फोडणे, जाणून बुजून त्यांना त्रास देणे, त्यांना इजा करणे असा कुठलाही प्रकार घडणार नाही याची काळजी पालकांनी घ्यावी, ही माझी सगळ्या पालकांना नम्र विनंती आहे. आणि असं असूनही जर कुठली का कुठली व्हिडिओ किंवा कुठले फोटो आम्हाला दिसण्यात आले तर सगळ्यात प्रथम त्या मुलावर आणि त्यांच्या पालकांवर गुन्हा दाखल होईल, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, ही त्याची त्यांनी सगळ्यांनी नोंद घ्यावी.